गणपतीपुळे महाराष्ट्रातील समुद्रकिनाऱ्यावर असलेलं अग्रगण्य देवस्थान. या ठिकाणी आज दर्शनाचा योग आला आणि आता निघालो. समोर मंदिर दिसत आहे आणि मागं आमचे बबनराव अगदी पळत पळत मंदिराच्या दिशेने येत आहेत. या ठिकाणी दर्शनासाठी रांगेची अतिशय उत्तम अशी व्यवस्था आहे.
समोर गणपतीचं मंदिर आहे, गणपतीची मूर्ती आहे आणि त्याच्या समोर गणपतीचं जे वाहन आहे ते उंदीर या ठिकाणी आहे आणि हे पूर्ण पंचधातूचं आहे, पितळी आहे. अं, आलेले भक्त अशी मान्यता आहे की या उंदीर मामाच्या कानामध्ये आपली जर काही इच्छा असली तर आपण ती सांगायची आणि ती पूर्ण होते, अशी एक मान्यता आहे. आणि त्यामुळे आलेले भक्त काय करतात, या कानामध्ये असं आपली मनातली इच्छा बोलून दाखवतात. मोदक घेतलेला आहे, छान आहे. मंदिराच्या अगदी मुख्य प्रवेशद्वाराजवळ हे अतिशय मोठे मोठे हत्ती या ठिकाणी बनवलेले, अतिशय उंच असे हत्ती आहेत आणि सुंदर आहेत. या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला, इकडे दाखवा, इकडे या बाजूला एक, या बाजूला एक हत्ती आहे आणि या बाजूला एक आहे. आणि हे आहे मुख्य प्रवेशद्वार. या मुख्य प्रवेशद्वारातून आत गेल्याच्या नंतर आपण गणपती मंदिरामध्ये दर्शनासाठी जाऊ शकतो.
विटकरी रंगाच्या दगडामध्ये या मंदिराचं अतिशय सुंदर असं बांधकाम केलेलं आहे आणि जागोजागी आपल्याला अतिशय सुंदर अशा आकर्षक अशा मूर्ती दिसतात.
छान मंदिर आहे, दर्शन चांगलं झालं. बाहेर आलेले आहेत आता दर्शन करून, आता जायचं समुद्र किनाऱ्यावर. चला भक्त मंडळी चला, कोकणातील प्रसिद्ध असलेलं देवस्थान गणपतीपुळे या ठिकाणी आणि अतिशय समुद्र किनाऱ्यावर हे देवस्थान आहे. प्रसन्न वातावरण ठिकाणी. सकाळचे सकाळचे आता सात वाजा लागले त्या ठिकाणी आता नुकतंच आम्ही दर्शन घेतलं. रात्री आम्ही साधारणतः आठ वाजता या ठिकाणी आलो, रात्री सुद्धा दर्शन घेतलं. जुन्या पद्धतीचं अतिशय चांगलं दगडाचं पूर्ण बांधकाम आहे आणि रंगरंगोटी केल्यामुळे ते अधिकच खुलून दिसत आहे. आता जाऊ समुद्र किनाऱ्यावर.
या गणपती मंदिराविषयी एक आख्यायिका सांगितली जाते. या ठिकाणी भिडे नावाचे एक ब्राह्मण हे गणपतीचे अतिशय आराधना करत असत. त्यांची गाय दूध देत नव्हती, तेव्हा तिच्यावर बारीक लक्ष ठेवण्यात आले. तेव्हा असे लक्षात आले गुराख्याच्या की ती एका ठिकाणी, ज्या ठिकाणी आज गणेशाची मूर्ती आहे त्या ठिकाणी ती गाय येत होती आणि त्या ठिकाणी आपोआप तिच्या स्तनामधून दूध बाहेर पडत होते. हे जेव्हा त्याने बघितले तेव्हा त्याने त्या ठिकाणी शोधले असता त्या ठिकाणी गणपतीची मूर्ती आढळून आली आणि त्याने त्याच ठिकाणी याच गणेश मूर्तीची स्थापना केली.
समुद्राचं जे भव्य स्वरूप आहे ते आपल्याला बघायला मिळते. बघा, पाणी आलं, बघा, लाटा आलं की पाणी इथपर्यंत येते. अतिशय सुंदर असा समुद्र किनारा आहे. आता हा गणपतीपुळे या ठिकाणचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकणार आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Bharat parikrama with Gajanan. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. बघा, नावाचा नावा चालू आहे, हे बघा.
गणपतीपुळे असं नाव का पडलं याविषयी असं सांगितलं जातं की मंदिरापासूनच हे जे वाळूचा भाग आहे सुरू होतो आणि वाळूला पुळणवट असं म्हणतात आणि पुळणवटाच्या अगदी काठावर असलेलं गणपती मंदिर म्हणून गणपतीपुळे असं हे नाव पडलेलं आहे. आणि सिंधू सागराच्या अगदी किनाऱ्यावर पूर्वी केवड्याचं अतिशय घनदाट असं बन होतं, वन होतं आणि याच बनामध्ये आजची जी मूर्ती आहे गणेशाची ती सापडल्याची आख्यायिका आहे.
आणि हा जो समुद्र किनाऱ्यावर या ठिकाणी स्पोर्ट ऍक्टिव्हिटी, बरेच या ठिकाणी स्पोर्ट ऍक्टिव्हिटीज असतात. आलेले भक्त या स्पोर्टचा सुद्धा या वाहनांचा आनंद घेतात. काही बोटीने समुद्रामध्ये जाऊन ते ठिकाणी त्या ठिकाणी बघा बोट, इकडे ती बोट चालू आहे, अगदी समुद्रामध्ये खोल तिला आतमध्ये नेते. असा हा आहे पूर्ण समुद्र किनारा. तर चला आता या माध्यमातून तुम्हाला हे सगळं मी दाखवणार आहे. या ठिकाणी विविध स्पोर्ट ऍक्टिव्हिटीज या बीचवर चालतात आणि दर्शनाला आलेले भक्त याचा सुद्धा आनंद घेतात. हे बघा किती छान आहे. गणपतीपुळे येथील जे बीच आहे ते अतिशय सुंदर आहे, परंतु धोकादायक आहे. त्यामुळे या ठिकाणी आल्याच्या नंतर समुद्रामध्ये स्नानासाठी जाण्याचा शक्यतो प्रयत्न करू नका. समुद्राचा किनाऱ्यावरूनच आनंद घ्या आणि स्पोर्ट ऍक्टिव्हिटीज आहेत त्याचा सुद्धा आनंद घ्या, परंतु खोल पाण्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करू नये ही सर्वांना विनंती आहे. मंदिराच्या आवारात ही आहेत साहित्याची दुकाने. यामध्ये खेळणे लहान मुलासाठी, बाहुल्या, फुगे असे साहित्य या ठिकाणी मिळतं.
अगदी सकाळी सकाळी सूर्योदया अगोदर गणपतीपुळे मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं आणि सूर्योदयाच्या वेळी समुद्राचं अतिशय विहंगम असं दृश्य अनुभवलं आणि आता मंदिरातून निघालो हो बाहेर.
गणपतीपुळे येथे आता सकाळी सकाळी समुद्र किनाऱ्यावर जाऊन आलो, गणपतीचं दर्शन घेऊन आलो आणि या ठिकाणी त्या मावशीने अतिशय सुंदर असा चहा दिलेला आहे. सकाळी सकाळी चहाचा आनंद आता घेत आहोत. अरे चहा चांगला झाला का नाही चहा?
चहा काय आतापर्यंत चहा पिला नाही. पहिलीच वेळ आहे.
हा, नंबर एक. घरी पिल्यासारखाच वाटलं.
इथला नंबर एक चहा.